वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे दिव्यांगांच्या अनुदानात हजार रुपयांनी वाढ, राज्य शासनाची विधिमंडळात घोषणा. धुळे भाजपा दिव्यांग आघाडीचा आमदार कार्यालयात जल्लोष. दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र शासन, युती शासन तसेच लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे सरकार प्रयत्नशील राहतात. दोन हजार तेवीसमध्ये युती शासन काळात देशातील पहिले दिव्यांग मंत्रालय मंजूर करून दिव्यांगांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा यशस्वी प्रयत्न झाला. आज राज्य शासनाच्या दिव्यांगांसाठी अनेक कल्याणकारी योजना कार्यान्वित आहेत आणि त्याचा लाभ दिव्यांगांना मिळत आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांग विभागाचे मंत्री नामदार अतुलजी सावे यांनी दिव्यांगांच्या संजय गांधी अनुदान योजनेत हजार रुपयांची वाढ करण्याची घोषणा केली. त्यामुळे राज्यातील दिव्यांगांमध्ये आनंद उत्सव आहे. धुळे भाजपा दिव्यांग विकास आघाडीच्या वतीने व जिल्हा अध्यक्ष श्री गजेंद्र शेठ अंपळकर यांच्या मार्गदर्शनाखाली व भाजपा दिव्यांग विकास आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय सरग यांच्या नेतृत्वात धुळे शहराचे लोकप्रिय आमदार माननीय अनुपभैया अग्रवाल यांचे जनसंपर्क कार्यालयात दिव्यांगांना पेढे भरवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी पदाधिकारी हिरामण अप्पा गवळी, अल्पाभाभी अग्रवाल, जिल्हा सरचिटणीस जितेंद्र शहा, ओमप्रकाश खंडेलवाल, यशवंत येवलेकर, उपाध्यक्ष सचिन शेवतकर, जिल्हा प्रवक्ते पृथ्वीराज पाटील, सामाजिक कार्यकर्ते निलेश नेमाणे, सोशल मीडिया अध्यक्ष पवन भाऊ जाजू, माजी मंडल अध्यक्ष भिलेश खेडकर, शशिकांत सूर्यवंशी, कमलाकर महानोर, किशोर बागड, मोहन वाघ, कैलास वाडिले, अरुण अहिरे, ईश्वर साळवे, राजेंद्र चौधरी, सुनील साळवे, रवींद्र माळी, संतोष धुमाळ, भगवान वाणी इत्यादी पदाधिकारी व दिव्यांग बांधव उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी संजय सरग, धुळे.
भाग्यवती अ, अल्पाजी, जिल्हा सचिव अ, जितेंद्र सेठ चौटिया, बापूसाहेब ओमजी खंडेलवाल, अ, रामसेठ अग्रवाल, नेमानीजी, यशवंत येवलेकर, अ, श्यामभाऊ पाटील आणि सर्व उपस्थित कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना, सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास हा पंतप्रधानांनी दिलेला नारा हा परिपूर्ण अंमलात आणलेला आहे, हे आपल्याला दिसतंय. सर्व क्षेत्रामध्ये अनेक योजना ज्या आहेत, त्या योजना प्रत्येक योजनाधारकाला शंभर टक्के त्याच्या हातात मिळाली पाहिजे. नाही तर मागच्या काळामध्ये विकासाच्या नावावर जी निधी यायची ती निधी कधी त्या व्यक्तीला परिपूर्ण मिळालेली नाही आणि दिव्यांग हा सुद्धा महत्त्वाचा घटक आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.